नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे yamis cooking khandeshi मध्ये. आज आपण बनवणार आहोत चिवईच्या भाजीचे पराठे. तशी ही एक रानभाजी आहे. हिला चिवई, चिवळ अशा नावाने ओळखले जाते. ही पालेभाजी अतिशय पौष्टिक असते, शरीराला थंडावा देणारी, सोबतच विविध प्रथिने आणि खनिजे पुरवणारी अशी ही अतिशय गुणी आणि उपयुक्त रानभाजी आहे. तर चला आज आपण या भाजीपासून पराठे बनवूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी ही भाजी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हिला 2 ते 3दा धुवायची आहे, कारण यात खूप प्रमाणात माती असते आणि आपण हिला आता अतिशय बारीक चिरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी ही भाजी अतिशय बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण हिला एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर मी यात एक कांदा घालणार आहे. कांद्याचे तुम्ही काप करून घातले तरी चालेल, मी इथे कांदा किसून घेतलेला आहे. तर साधारणतः एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे किसून घेतलेला आहे. त्यानंतर यात आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. तसेच आपले नेहमीचे मसाले लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, ओवा, थोडासा हिंग आणि चवीनुसार मीठ मी यात घालून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर थोडंसं दहीसुद्धा घालू शकता, पण चिवईच्या भाजीला स्वतःची एक आंबट चव असते, त्यामुळे मी इथे दही घातलेलं नाही. तर त्यानंतर मी यात 2 चमचे डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 3 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ज्वारी, बाजरी, तांदळाची पिठी आणि रवासुद्धा घालू शकतात. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत याचा दाटसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. हा भिजलेला गोळा तुम्ही 5 ते 7 मिनिटे मुरू देऊ शकता किंवा लगेच लाटायला घेतलं तरीही हरकत नाही. यात आपण कांदा घातलेला असल्यामुळे याला पाणी सुटत जातं, त्यामुळे कणिक भिजून झाल्यानंतर लगेचच लाटायला घेतलं तरीही हरकत नाही. तर भिजलेल्या कणकेतनं एक मध्यम आकाराचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये लाटून घ्यायचे आहे. मी इथे चौकोनी पराठे केलेले आहेत. तर त्यासाठी मी आधी कोरडं पीठ लावून गोळा लाटून घेतलेला आहे आणि त्याला आतमध्ये तेल लावून चौकोनी फोल्डिंग करून पुन्हा गोळा लाटून घेतलेला आहे. हा पराठा जास्त बारीक आणि जास्त जाडही लाटायचा नाहीये, तर मध्यम जाडीचा जशी आपली पोळी असते त्या पद्धतीने मी हा पराठा इथे लाटून घेतलेला आहे. पराठा लाटून तयार झाल्यानंतर याला आपण शेकून घेणार आहोत. त्यासाठी मी इकडे तवासुद्धा गरम ठेवलेला आहे आणि तव्यावर आधी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर 3 ते 4दा उलटपलट करत या पराठ्याला तेल लावून व्यवस्थित शेकून घेतलेला आहे.
मध्यम ते मंद आचेवर पराठा शेकायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत व्यवस्थित शिजतो. तर अशा पद्धतीने अतिशय खमंग आणि मौसूद असा पराठा इथे भाजून तयार झालेला आहे. आणि मी बाकी उरलेले सर्व पराठे अशा पद्धतीने इथे भाजून तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व पराठे तयार झालेले आहेत. शेंगदाणे, लसणाची चटणी, लोणचं, सॉस यांसोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता. तसेच लहान मुलांच्या डब्याला देण्यासाठी ही अतिशय उत्कृष्ट रेसिपी आहे. तर अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असे चिवईच्या भाजीचे पराठे इथे तयार झालेले आहेत. मला आशा आहे तुम्हाला रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.